तू?
आ, भाऊजी, कॅमेरा धरून तुला कॅमेरा तोंडात घालेन.
हा? काय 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 फोड फोड मोबाईल तू.
टोबा कशाला आणलायस?
तुझ्यात लय तुझे नाटक चालायची का?
कशाला आणलायस गं तो टोबा?
हा, कशाला फोड?
हा?
हा, सारखी ठोबा ठोबा करते.
इथं का बांधकाम काय?
नखरं करते रे का?
जरा ढकलून तिला, दे ढकलून, दे ढकलून, दे ढकलून तिला, दे ढकलून.
हा? हा, सर हो बाजूला. मला पार
इटा द्यायला चालू आहे ते. ह्या उन्हात काम करून करून वैताग आला या. मग काय करायचं, गरज आपल्याला आहे, केलं पाहिजे आपणच. एवढं आलंय बघा बांधकाम. ह्या बाजूला हाय संडास बाथरूम, ह्या बाजूला हाय आंघोळीचं बाथरूम. ही खांदलाय सोस खडा. ती बी जेसीबी आलता अचानक शेजारी रात्री. रातच ह्यांनी जाऊन पळत जेसीबी वाला आणला. बरं त्या जेसीबीला बी कोण आडवं गेलं नाही. लय टेन्शन आहे घरात आमच्या. एक कार आहे बी. आज उठल्यापासून जरा हाय थिरी. आता अजून कसं करतंय आणि कसं नाही. आज मिस्त्री मुक्कामीच ठेवलं होतं लांब जायचं सांगोल्याचं, म्हणून सकाळी लवकर चालू केलं या. ती पाण्यात इटा बुडवून बुडवून बोटाला समजा गरम पडले जाई. ती म्हणते ताई पाणी बुडवून म्हणते ते मिस्त्री, पण काय करायचं, माल लागत नाही ह्याला. ते हाय ते आपल्या स्वस्तात मस्त इटा असते या. तसं तरी करायचं गरिबीत ना, हाय का नाही मिस्त्री?
होय.
पण कठीण आहे इटा,
कठीण आहे.
फुटत नाही पडली तरी.
पाहून दोन पाहून द्या, पाहून.
दोन देऊ का अजून? पाहून
ती माग पाहायला
हे पावन म्हणजे एकच तुकडा निघून गेलेला त्याचा.
अगं तुला इटा सकट द्यायच्या कळना आणि झाली असती तर द्यायला.
बारकं तो
नखरं करते नुसती बी. तुला सांगितलंय बी तुझ्या आई बाबाचं.
आणि आता तुझं थोडस गुण गाव गाव आता तवर तर इथेच तावत अगं.
कशाचं माझं गुण गावते का? हाय मिस्त्री, तुम्ही का टकुऱ्या पडलाय का? तुम्हाला कामच काय हे पाहिजे लावा, दुसरीकडे काम नाही ते बी.
बघितलं का? रासारी बी त्या मिस्त्रीचं टकुरं खाल्लं हिनं बाईनं बिचारीनं. अगं कस तरी स्वस्त आपल्याला हाजरीत करून देते काहीतरी.
होय स्वस्तात हाया, मुलूकभर महाग आहे. अगं याला वाळू चाळली का तुम्ही?
अगं बांधकामाला का चालायचे वाळू बारकी आहे.
बांधकामाला ह्या घराला मी स्वतः वाळू चाळली या.
मग
अग तू बाय आहेस का हाय बिवान आहेस तू?
असला आणला या. आ, भाऊजी, कॅमेरा धरून तुला कॅमेरा तोंडात घालेन.
हा? काय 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 फोड फोड मोबाईल तू.
टोबा कशाला आणलायस?
तुझ्यात लय तुझे नाटक चालायची का?
कशाला आणलायस गं तो टोबा?
हा, कशाला फोड?
हा?
हा, सारखी ठोबा ठोबा करते.
इथं का बांधकाम काय?
नखरं करते रे का?
जरा ढकलून तिला, दे ढकलून, दे ढकलून, दे ढकलून तिला, दे ढकलून, दे ढकलून.
हा? हा, सर हो बाजूला. मला पार काय हो, नाही.
काल 4 वाजता कोणच तुला अक्कल आली नाही.
डोसक्याला ताप करत बसले बिना कामाचं.
आ?
दे का हातात.
पुन्हा म्हणलं जाऊ दे मरू दे, बुक्क पाण्याची अशीच कोणाच्यावर सोडायला लावली म्या भाऊजीला.
कालच्या गतीला तू कोणा दगड कुठं तर नेऊन.
ओय, कोण आहे रिकामं दिसतंय बे? ओय, मिस्त्री, वाळू फिळू चाळा जरा.
तुला सांगते.
तुम्ही नुसतं इटा इटा ठोकू नका.
ए जा तू.
तुला तुला नीट सांगतोय बरं का, डोसकं खाऊ नको तू.
तू सांगायला लागलीस का आम्हाला?
देवा, असला कसला मिस्त्री आणला या?
आम्ही चालू दे नाही तर खडा आणून करू दे.
वाळू सकट चाळली नाही. ओय, मिस्त्री, चार दिवस टिकाय जोगं काम करा.
ए तुला मिस्त्रीला बोलायचं समज नाही काय तुला?
हा
अगं तुला समज आहे ना, वाळू चाळून तर काम केलं का?
तू
आम्ही कसं का करणार, तुला काय करायचंय?
कसं करेना म्हणजे पैसा आहे तेवढा घालवतेस का त्याला?
घालवणार सगळं आहे.
का?
आणि 4 दिवसाला तू बांधकाम कर.
अगं जेवढं पैसे आहेत का तेवढं आम्ही सगळं त्यांना देणार, सगळे
पैसे पैसे काय तुझ्या बापान दिले का?
होय, माझ्या बापान
पैसे त्यांना
तुझ्या बापान दे.
पडायला भाऊजी, तू मध्ये बोलायचं नाही.
देतो आम्ही.
लय नखरे करू नका कॅमेरा धरून.
मध्ये बोलायचं नाही म्हणजे? आणि तू बंद का पडतेस का मध्ये बोलायचं नाही तर?
अगं तुला लय ताव आला दिसतोय आता.
हा, उन्हात तानात ती उगा म्हणून राबते ती का?
होय होय, यायला लागलंय तसले.
तू काल आलीच, फाउंडेशन डासून गेली, त्यांनी डबल रचलं.
त्यांना काय पैसा मिळाला झाला.
आज इथं डासायला त्यांनी डबल रचलं.
रचू दे की मग, मला काय सांगते रचलं म्हणून?
मग वेळ कुणाचा वाढतो या?
वेळ कुणाचा का वाढना, मला काय घेऊन देणं नाही.
ए इटा दे का तुझ तू?
तू जाऊ तिकडं.
ए इटा दे, लय कामाचे, तू दे इटा.
इथं येते सारखी आव पाडायला आणि इथं दिवस सांगताय.
मी पडणारच आहे भाकरी.
अरे हे
अगं तुला काय कळतंय ना?
ए होला तुम्ही तर.
चल घरी.
नवऱ्याला कळ ना का? हिला एकदा एका भाषेने हिला सांगायचं.
मी नाही जाणार.
ये रे आणि
होय इकडं.
दुसऱ्याने बोलावं, दुसऱ्याने बोलावं तर मग काय दिसतंय
चल घरी.
नवरा तर पाक भावाने हे करून ठेवलंय याड.
भाऊजीला म्हणून हा?
मावशी, करू द्या आम्हाला काम, ऊन पडले.
होय मावशी दिसली काय मी तुम्हाला? आवा तुमच्या आवा ह्यासनी काय अक्कल नाही आहे.
उन्हा तानाचं करू द्या काम.
तुम्हाला थोडी अक्कल असली तर माझं ऐका, काम करू नका.
तुला तुला लय अक्कल आहे, आम्ही बिन एकली, तुला अक्कली यायच का?
म्हणजे आता मिस्त्रीची अक्कल काढणार तू?
हा,
मिस्त्री मिस्त्रीची अक्कल काय?
मिस्त्रीची अक्कल काढणार तू?
ए मिस्त्रीला माझ्याबद्दल फुलवतेस काय?
फुलं त्यांना चांगलं काम केलं, त्यांना उद्या दुसरीकडे काम आहे, आज करून जायचंय.
हा मग जाऊ दे तिकडं. हा मिस्त्री, तुम्हाला काम असेल तर जावा. आमच्यात भांडणाचा पाय आहे तर तुम्ही काम करू नका.
तू लय शहाणीच.
तुम्हाला पैसा कोण देत नाही बघा. उगा कालवा करू नका.
तुम्ही सांगा, मिस्त्री घरातले मालक पैसे देतात ना तुम्हाला?
पैसे दे मेस्तरी, पैसे कधीच देऊन टाकले, तुझ्याकडे ठेवले तुम्ही माग.
इसार दिला ना तुम्हाला?
होय इसर दिला या. हे पैसे लोकांचं बुडवत आले ते या, यांचं काय ऐकू नका.
बघितलं का?
बुडू ए
घरच्यांची बदनामी करणारी
हा
बुडवू दी, बुडवू दी.
बिचारी, घरच्यांचं गुणगान गाते ती, लोकांनी बदनामी करते.
हा अगं मग काय खोटं सांगते काय मी?
हा, कुणाचं पैसे बुडवलं सांग तू?
मस्त बुडवले तर या.
कुणाचं बुडवलं का? होय का? हा, उलट तर हिला काय वाटतंय का?
कुणाचं बुडवलं तर का? परतच आली असेल का? हो का, हो का, हे कसं ठेवलं या बोधका ठेवलं ते 4 दिवसात रा द्यावा पडतंय आता.
अगं चल की घरी ये रे, आणि काय इथं बसले?
आव भाऊजी, पायाला सकाळपासून
आवा तुम्हाला तर नुसतं
अगं
बसलेला आहे.
कामाचा गडी ही दीर मोबाईल धरून बसला आणि पाट्या वाचाया.
म्या जाईल का?
मिस्त्री सांगोलवरनं लांब ना आले तर असल्या उन्हात
आवाज सांगोलवर नाही येणार तर मुंबईवर नाही येऊ, मला काय घेणं देणं नाही.
हाय का भाऊजी?
काम चांगलं केलंय, आता सुधारली की तुझा.
ए भाऊजी, हाय का इज्जत तुम्हाला मिस्त्री समोर?
काय सुधारले हो ना तुम्ही मला
बायकोला
न्याचा वडा तगड्या
चल घरी.
हा.
हाय तीच तर मग तिला येऊ नका अजिबात.
तमाशा दाखवलाय समोर. बघू द्या.
का बघते ती?
रोज रोज त्या भाऊजींना न्यायचंय वडत तिला आणि रोज कोंडायचा या तिला, कोंडतच बसायचंय रोज.
या आईला कसलं दलिंदर
म्हणजे काय हिला काय म्हणतात ते, पिसाळ्याला कुत्रं सुटलं म्हणजे का चावतं, तसं झालंय आमच्यात.
दलिंदर घरात आले कुणा ठाव.
माणूस आहे म्हणून जरा दया दाखवायचा, ते माणूस चांगलंच कुत्र्यागतच करायला लागले.
माणूस काम करायला लागले असलं काय नाही.
अगं, कुत्री कुणाला म्हणते का? तुझ्यात लई पावर दिसते या.
आले त्या भाऊजी तिकडे माल भराय गुतलं का आलेच पळत.
भाऊजीला काय माल भराय गडी ठेवलाय तो इटा देऊन नुसती उभा इथं.
अ मिस्त्री चालू तुमचं तुमचं चालू द्या.
तुमचं काम चालू आहे मिस्त्री, तिच्या काय नादाला लागणार का?
हा मिस्त्री, ही आमची बिघडलेली मग केस आहे आमच्या टाकुरीची.
हा, ती आमच्या घराची बदनामी कराय उद्या काय काय दौंडीकर गावात आमची बिघडलेली आहे, पैसे बुडवलं आणि माणसं असते.
करणारच. लय पैसे पडले तिघांनी तर घर नुसतं डंकाला लावलंय.
अगं ज्याला त्याला व्यवहार माहितीये.
हा
हा?
जरा.
हा, अर्धेच दिले.
चालते काय होत?
आता कशी तोंडावर पडली बघितलं का? हिला काय वाटलं, हिला काय वाटलं, मला कळत नाही.
काय त्या मिस्त्रीला मिस्त्रीला बांधकामच येत नाही या.
नाही नाही भैया, तुला लय येत आहे ना, कर तू बांधकाम, बांधकाम कर बांधकाम.
मला करायचंच नाही, मी ढासळून देणार आहे या.
डासळून देणार आहे तुला.
हा.
अगं पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत नाही, इज्जत तर नाहीच नाही लोकांची.
आणि तुझी कशाला ती इज्जत करू का मी? हा, तुझी कशाला इज्जत करू? ही इटा असले आणले तर या दे की फेकून तिकडं.
अगं तिला अगं तिचं तिला एकदा
मी अजून टाकते बरं का, लय वैताग आणू नको. इथनं लांब हो म्हणजे.
आता हो का अवसान आहे का अंगात
हा,
घाल की
दुखण्याचं भाग येत जायला आली या.
अवसान आहे का? अगं तुझं काम करून करून तुला अवसान आले.
गुच्ची बिची घाल तिला, लय नखरा आहे तिच्यात.
ए भाऊजी, काल काल इटच फेकेल.
फेक मार तू.
आता काय?
शंकर, तुला काय वाटतं का?
ओय, पावर किती आहे गं इथं? हा? हिच्यात लय पावर आहे ह्या बाईच्यात.
लय नाटकं करते हा.
हो तिकडं.
उतरड्या
कर की काम तिथं.
तिला काय वाटतं?
तिथं मी आता जावं बघत तुला मला.
अरे तिला इकडे नाही, इकडे तिला तिला करायचं नाही इकडे.
इकडं, इकडं हो.
तिला अजून लय नाटकं लावली तिनं. बघ ना, अजिबात यायचं इकडे. आता तर आता थोबाड नीट होईल,
हा.
मारते, उठ का सुट्ट्या, ह्यालाच पळते या.
आता थोबाड नीट होईल इकडे आले तर.
तुम्ही नीट बोला, थोबाड म्हणायला.
तो हा मग हे तर अजिबात यायचं नाही.
तुमच्या बायकोला तसलं बोलाय थोबाड आणि हे करून. हा,
किती देऊ?
अर्धा द्या बारका अर्धा.
स्वतःच्या बायकोला बोलायचं, दुसऱ्याला
हा
एवढं देऊ का?
बोलायचं नाही.
आज कालवा इथं अजिबात करायचं नाही, तिकडे बापाच्या घरी जाऊन करायचा.
हा, काल अजिबात करायचं नाही. हा, माझ्या बापाचं नाव घेतलं तोंडच फोडेल एका एकाचं.
माझी इस्टेट आहे सगळी.
तीन बांधकामाला डासाळा येते या.
हा इस्टेट माझी आहे सगळी इथं.
हा, काय इष्ट आहे तुमच्या
ते तर आम्ही करत बसतो.
हा तुझ्या बापा माझ्या बापाने कमवलेली आहे.
डोंबल्याची इष्ट आहे का? होय, बापानं कमावले मस्त, पण असला लेक कसा पदरात पडलाय काय माहिती.
तुझं तू टोकर खाऊ नको झोपला बरोबर आली इथं तोंड वासून.
हा, व्हा ना. हा. तोंड वाचून.
अगे बाई जागी काय तोच खेळ ताप करायला तू उन्हाची.
हा, आ, भाऊजी तुम्ही तर घर जायला या सरबत बी आता घरात येऊन जावा तुम्ही.
ए जाळू दे. हा
नाही मी साखर बी देत नाही, चहा पावडर बी देत नाही आता.
काय तर बाजार होय वा, बाजार तुम्ही आणला का तिने आणला?
जेवाय सकट देत नाही.
जाईल बापाच्या
ए, होय होय करणारी ही तुझ्या कुचीतच पाडेल.
हा? हिचं कुचलंय नसतं तर हिला काय वाटतं?
बापाच्या घरी जाईल की.
ताकद किती आहे माझ्यात, ताकद किती असं वाटतं हिला. हा,
हा, तुला जाऊ काय?
पहिलवान झाला नुसता खाऊन.
तुझी ताकद बघाय मला कुठं माझ्या हाडं मोडशील बाया, तू असली बाई आहेस.
आई तर खाऊन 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 पहिलवान झाला या.
काय बांधकाम केलं रे देवा, 4 दिवस तिकट तिकट आहे.
हा?
नाटे कधी.
टिकत नाही रे देवा. मिस्त्री चांगल्या तरी आणायचं नाही का बघून?
बघितलं का मिस्त्रीला? अहो काय या बाईला करू, घरातल्याच नाही भांडते ते भांडते, लोकांच्या माणसाला सुद्धा ती गोड बोलीना.
अगं तिच्या गोळ्या संपल्या त्या.
आणा की मग जाऊन. तुम्ही उगा गोळ्यावर माझ्या जाऊ नका.
हा, होय होय होय, तुला गोळ्या आणून आणूनच ठेवतो आम्ही, तरी बी तू काय गोड सरळ बोलत नाही की घरातल्याच
तू तुला आता आता तुला गोळी नव तुला तुला काय आता
होय होय,
काय बी कम पडू तुला, काय आणूच नका आता.
नको आणू, तुलाच घे की फुलं करूनच मला.
फुलं करतीये.
मला आणतो
हा, फुलं कर.
बापाने किती केली?
होय, माझ्या बापाचे का तुम्ही काढताय माप?
मग आमच्या इथं काय गुजर गेला इथं.
मग तुमच्या बायकोच्या बापान लय करून दिलाय ती.
तू माझ्या बापा होता ना, तुला सांगते थोबाड नाही.
आ, तुझा नवरा माझ्या बापाचं काय माप काढतो? हा हा, तुझा नवरा माझ्या बापाचा माप काढतो.
तुझा नवरा का करतो माझे? तू एवढं करून धर, तू एवढं करून धरून म्हणते काय आणलं तुम्ही आणि बायकोला करताय?
तेव्हा तुला कसं होता?
मग तू आता काय तुला करत नाही, तू बापाच्यात मान, बरोबर आहे त्यांचं.
हा हा, मग तुला बी करायचं नाही, तू बी तुझ्या तुझ्या बापाच्या तयार.
मी काय बी करेन, तुला करायचंय?
काय बी करेल म्हणजे काय?
हा,
तुझ्या नवऱ्याचा हित आहे काय हे?
मी नवऱ्याचा पैसा घेऊ, मी स्वतः कामाला जाऊ, काय बी करू, तुला काय करायचंय का?
होय, तू कामाला जायचे वे, तुला अगं घरातलं होई ना गे.
स्वतःच अगं तुझ्या आवाजात न्याट नुसतं ताकदीतच बघायचं आहे.
हा, माझ्या एवढं कोणी काम केलं नाही या.
हा, नुसते माणसं हा यो मोरा मुरगाळतीच, यो मोरा धुमतीच करते, तुझं दातच पाडते, एवढंच येत आहे तुला, दुसरं काय येत नाही.
हा हे ते, जाल जमाल थोबाड घेऊन नुसता शर्ट घालून टावेल घालून फिरतोय.
हा तवर तू जायचं की तवर तिकडं, तू जायचं की तिकडं आमचं बांधकाम.
लाव तिकडे.